नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर खूप दिवसापासून आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर चला आपल्याला जायचं आहे आज कागणेवाडीला. तर आता सध्या आपली पोटपूजा झाली, पण आता गाडीची करावं लागेल ना, त्याच्यामुळं आता गाडीला अगोदर पेट्रोल भरून घेतलं आणि त्याच्यानंतर छान असं गावाकडच्या रस्त्याला लागलो होतो आम्ही. आधी मानसीची शाळा सुटू दिली, आज शनिवार असल्यामुळं 12:30ला सुटते शाळा. आणि त्याच्यानंतर मग थोडं छान असं उन्हामध्येच निघालो होतो गावाकडं. भरपूर दिवस झालं चक्करच नव्हती, पण चला म्हणलं आज चक्कर मारून यावं, कारण इतकं छान झाले गावाकडं शेतामध्ये की हिरवंगार असं मका, पुन्हा बाजरी, गहू ते टाकल्यामुळं छान झाले सगळं. चला म्हणलं जाऊन भेटून यावं शेताला जाऊन. तर चला तुम्ही पण आमच्या
नाही मारत जा, पकड पकड, भ्यायचं नाही, धर तिला, जा समोरून समोरून धर चेहऱ्याला तिच्या. हारबर काय की बघा, गहू आहे वाटतं वरी गहू. आ? ते झोपाल कसं बाळा, ते झोपत नाही, पकडावं लागतंय. आणि मग तू धट कधी होणार? हा ए मारू नको तसं. थिर नाही ग, थिर म्हणते तिला, थिर. ये ये, अरे ती घाबराल्या बाळा, तिनं घाबराल्या शेळी तुला. हा, पकड आता, पकड जा, मया कर तिची, मया कर, मया. हा कशी आरडाले? हा हा, धर इथं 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 असं पकडून धर, काहीच करत नाही, पकड तू. अगं काय करणार मानसी, जा जा पकड. तर मस्त असं आपण कागणेवाडीला आलो. चिंचा बघा आमच्या झाडाला कशा आल्या छान छान चिंचा, आपण खायला घेऊ. तर भीती वाटायला कसं काय झालं भ्यायला? हा चल आपण आंब्याचं झाड बघून येऊ वरी आपलं. तू एकटी थांबत नाही तिथं, चल चल का, तिथं बोर आहे, तुला बोर देते खायला, चल बोर देते की मी तुला, चल की. ये पटकन. अरे तिच्या माग लागू नको मानसी, तू चल पटकन, चल बाळा. तर चला आपण मस्त असं जाऊत आता. बिबे आणि बोर बघायचे आपल्याला. तिथं बिब्याचं झाड आहे. बिबे पिकलेत का हो तिथं? आओ नाहीत पिकायला, आता संक्रांतीमध्ये येतात की नाहीत का सध्या? तर इथं त्यांना भुईमुग टाकायचं आहे म्हणून भिजवून ठेवले शेत. आणि वरी मस्त असे आंबे आलेत आमच्या शेतामध्ये, आंब्याचे झाडं बघूत आपण. मानसी दमानं चल, तुडू नको लई, वल्ल रान आहे, गच्च होते.
आंब्याचं झाड, फुलं मस्त आले तिथं अजून. चला असं राजभाऊला काय बघायचं, चक्रा मागे चक्रा. हा हा हा, फुलं बघ बाळा इथं झेंडूचे. हा घे घे घे, थोडे थोडे घे, आपण देवाला नेऊत घरी काही.
सोडून. हा,
तर आंब्याचं झाड मस्त असं आलं इथं एक. शेवग्याला शेंगा तर काही नाही लागल्या आणखीन. राजभाऊ या या. तर छान असा हिरवागार गहू आलाय आमच्या शेतामध्ये, तुम्ही बघू शकता कसला भारी दिसायलाय. बाळा ये मायावरी आलीस? हा फुलं तोडालीस होय? दमाना दमाना तोड. घ्याले घ्याले मानसी फुलं. शेवग्याला फुलं लागलेत आता इथे शेवग्याच्या शेंगा. अरे कडू कस काय आहे की शेवगा मग एवढं झाड आलंय, कडू लागायला शेंगा. ते चांगलं वाटतं खालचा गावरान. आता इथं काय टाकणार आहो राजभाऊ? हा भुईमुग पेरा की शेंगा काढताना मला बोलवा. <laughs> आ? आंबे आता लागत नाही तर, आंबे उन्हाळ्यात असते तर. फुलं राहू दे तुझ्या जवळ राहू दे. काय पान वरचे वरचे हे व्हालेत की फाटे वाळाले तर. बोर पिकाय नाहीत वाटायला इथले. एक किडके व्हायलेत का दुसरीकडे नाहीत का कुठं चांगले? हे बाळा इथे एक आहे आंब्याचं झाड.
हे आंब्याचं झाड.
हा हे एक आहे.
हे.
हा हे नाही, हे बोराचं आहे. तिथं आहे मधात आंब्याचं. चल इथं कुचकुऱ्या आहेत बाळा. कुचकुऱ्या माहिती आहेत का?
कोणते बाकी?
कसल्या लागतात नाही, अंग खाजवते कुचकुऱ्या ना. ओके झुंझुरूट, थांब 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 तुला दाखवते माणसे. ओके झुंझुरूट काय खालीस का? नको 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 ए बाळा चल.
जावं लागतं इथं.
तर छान असे आपण आपले फुलं घेतलेत. अजून काय मानसी?
हॅलो, डान्स करा, बाय.
<laughs> तिला लईच बाज आवडाल्या. जेव्हा म्हणा आता इथं बसून लगेच. हा मानसी,
ते धोंडा कस काय ठेवलाय की डोक्याला का?
डोक्याला नाही ते असं इकडं बोलते उलत ना बरोबर.
हा हा ते व्यवस्थित टाईट होते म्हणून ठेवलंय का नाही? पण लईच मस्त आलाय. पिंक कलर लावले ना तर लईच भारी झालंय की राजभाऊ इथं.
हो.
आपल्या शेतात.
हा.
या.
हा.
संगत जेवायचं बी.
जेवायचं फराळ आहे उपास शनिवार.
हा, शनिवार आज. तेच म्हणाले संगत सगळं आहे का नाही सोय? बाळा तसं ना, त्यांना उपवास आहे.
खाऊ द्या, खाऊ द्या.
उगं दोन चार द्या, लय नका राजभाऊ. तिला काही उपास नाही, काही नाही. तर छान अशी पिंक कलर कसले भारी वाटालेत पण हे पिंक कलर. राजभाऊ, दोन चार द्याव का? हा. तिला काय लागलं एवढं खायला तिथं?
मामा जांब आणि खाली गेलतो ते थोडं पेरून द्यायला मामाच्या मळ्यामध्ये पेरून हा मध्ये आहे ते सदाभाऊ नाही का, सदाभाऊच्या घरी राहते.
कुठं आहे जांब? तिकडं होते का? वाटावर आहे का? कुठं आहे ती मळा? हा बाळा, दोन चार घे हातात, त्यांना उपवास आहे बाळा.
खाऊ द्या, खाऊ द्या,
नाही नाही, तुम्हाला संध्याकाळपर्यंत थांबावं लागतं इथं. दोन चार हातात घे, दोन
दोन चार घेऊन दे.
खाऊ द्या, खाऊ द्या, हो घेऊ द्या,
चार घे.
नका तिला आम्ही घेतो ते
नाही नाही, आत्ता हो का वाटत घेते ती मानसी.
घेऊ द्या, घेऊ द्या.
तुम्हाला उपवास आहे हो.
काय वाटणार हो.
तुम्हाला काही वाटणार पण उपाशी राहताल की दिवसभर तुम्हीच. आता जनावर कुणीकडे नेतो चारायला?
पाडीला
वरी आहे का नाही?
इकडली राखल्या वाटतंय का?
हे ते खरं खरं शेवगा लईच गोड आहे हो. लावून गेलतं माझ्यापाशी रोप गेलतं, मी
अहमदपुरावरून बी आहे.
हा,
लावलं होतं.
त्याला फळं लय लागतात ते.
कोणत्या त्या झाडाला ना?
हा हो, लय शेंग गोड आहे खायला.
मला वाटतं अहमदपूर मध्ये पोस्ट ऑफिसच्या तिथं झाड होतं, तिथून बी आणलं होतं.
ह्या शेवग्याचा आहे का नाही?
लय गोड आहे शेवगा.
<laughs> त्याला काय बघायचं शेवग्याच्या शेंगायला.
लय छान असं.
<laughs> तसलं आणू होता.
त्यातून गाय बाईच्या इथून आम्ही दोन आणून खाला.
हा, आता शेंगा आहेत का तिथं?
आता आहेत पण लय वर आहे.
काढायलात का आम्हाला?
बांबू आहे घेऊन जाता का?
नको राहत जाऊ दे.
बांबू बी आहे तिथे गाय बाईची आहे.
कुठं?
तिथं कोणी आहेत का नाही आता?
कोण नाही तिथं आता.
दोन चार घेतले असते काढून, पण काढायची ना तुम्हाला लगे.
आपल्या भाला आहे की मोठा काढायला आहे की भाला आहे की काढायला?
हा, लगेच घेऊ तर चला. हा
नको लोकांच्या आपल्या इथं
नको का? आपल्या भाग लागतील कोणी शेंगा कुठे नेल्यावरून.
हो ओके.
आणि कुठं जायचंय? जा शेळी चार, वड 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 वड. आणि तिला चारायला नाही जा. कुठे घेऊन जातीस चारायला?
जेवण ती म्हण की
सोडल्यावर कुठं पळून जाईल का लांब?
नाही पण नाही इळभर माग माग मोकळून जाते.
मानसी पकड तिला, नेहवरी वड वडवरी वड, काय होत नाही. वड वडवरी वडवरी, लाव ताकद, ताकद लाव.
काय करणार
हा, लाव ताकद. हा, घेऊन जाय. ती ज्वारी खाते तिथं. हा, वड, ती खाते आता गवत. एकच आहे आता शेळी. आता मशीन बैलच हे एवढेच चार.
ते
म्हैस विकून टाकली एक.
एक टाकली का आता?
नाही ती आहे.
हा. तसं वस्को नाही तिला, ती खाते.
हे ते नाही ते. आपली
खानाच गेल्या. वड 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 वड
हा, आता राबा गेली.
वड पटकन.
हा.
तिला सोडू नको बघ, सापडत नाही पुन्हा.
हम्म.
वडून धर. हा, राईट राईट बाळा, ओके.
70 रुपये लिटर. ती देते 7 लिटर देते. दुधाला देते. तीन थानाचं.
कागणेवाडीला गेले आणि तळ्याचा व्हिडिओ घेतला असं कधीच नाही. तर खूप छान आणखीन पण भरलेलंच तळं आहे पूर्ण. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.